Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या वर्किंग ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजची सुरुवात ही वर्किंग ब्लॉगपासून झालेली आहे. म्हणजे हा जो केक आहे, हा जो बेस आहे, आपण कोणाच्या बड्डेसाठी केला होता हे तर तुम्हाला माहितीच आहे आणि माहिती नसेल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. तर आता आपण इथे चॉकलेट केकचं साहित्य घेणार आहोत, पण या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण केक बनवणार नाही आहोत. त्याच्यानंतरचा व्हिडिओ जो येणार आहे ना, ते बेसपासून पूर्ण डिझाईन वगैरे कसं केली हे सगळं काही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. पण मेन बेस जो बेस आहे ना, तो आपण कसा तयार केला ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर इथे मी हाफ के जीच्या केकचं सगळं साहित्य घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं चॉकलेट केकसाठी, चॉकलेट आईस केकसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी चॉकलेटचा केक करणार आहे म्हटलं तर सर्वात अगोदर मला लागणारं प्रीमिक्स म्हणजे साहित्य म्हणजे चॉकलेट प्रीमिक्स. तर राज आणि माझा दोघांचा ऑल टाईम फेवरेट आहे चॉकलेट म्हटलं तरी. तसे तर आमचे जेवढे काही केक आम्ही करतो ना घरी ते फेवरेटच आहेत, पण सर्वात जास्त चॉकलेट आहे. तर इथे मस्त असं चॉकलेटचं मी प्रीमिक्स घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम, त्यामध्ये ट्वेंटी ग्रॅम इथे घेतलेलं आहे तेल वगैरे. आणि सगळं घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ना एकाच साईडने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आपल्याला दोन दोन दिशेला इकडे फिरवून नाही घ्यायचं आहे, एकाच दिशेने बघू शकतो तुम्ही मी कसं फेटून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रीमिक्स जे आहे ना मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर फॅमिली, आपण आत्ता कुठे आपल्या यूट्यूब चॅनलवरती वर्किंग ब्लॉग स्टार्ट केलेले आहेत. वर्किंग म्हणजे स्टिचिंगपासून गोंडे, आईस केक, तसेच सेलिंग सगळं काही तुम्हाला वर्कचं या व्हिडिओमध्ये शिकवलं जाणार आहे. रेसिपीज वगैरे खूप छान छान असे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत आणि पूर्ण मेजरमेंटसोबत मी तुम्हाला सगळ्या गोष्टी हळूहळू शिकवणार आहे. डिटेलमध्ये मेजरमेंट हाफ के जीला किती, वन के जीला, तसंच पाच पाच किलोचे केकसुद्धा तुम्ही आपले व्हिडिओज बनवून बघून ना बनवू शकतो. तर छान असं एकदम सॉफ्ट असं इथे बॅटर तयार झालेलं आहे. या त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत.
तर इथे मी ऑइल प्रीमिक्स एवढंच यूज केलेलं आहे, त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड केलेलं आहे. मेजरमेंट मी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये नाही सांगितले, तरी हळूहळू दुसऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओज सांगणार आहे. फक्त प्रोसिजर काय आहे ते मी तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे, आता बघू शकतो. आणि इकडे जर मी हा टीन घेतलेला आहे ना, केकचा टीन असतो राऊंडमध्ये, हार्ट शेपमध्ये वेगवेगळे तुम्हाला भेटत असतात. ज्या शेपमध्ये हवा आहे त्या शेपमध्ये हा टीन घ्यायचा आहे. इथे मला राऊंडमध्ये केक बनवायचा होता, त्यामुळे मी राऊंड टीन घेतलेला आहे. जर तुमच्याकडे टीन अवेलेबल नसेल केकचा, तर तुम्ही जे काही आपलं कुकरचं भांडं वगैरे असतं ना राऊंडवालं, त्याच्यामध्ये दोन ते तीन असे भांडे येतात, त्यातलाच कुठला तरी एक साईज घेतलात ना तरी चालेल. तर इथे मी एक साईज घेतलेला आहे, म्हणजे एक टीन घेतलेला आहे, त्यातलाच एक हा डब्बा घेतलेला आहे. त्याच आकाराचा राऊंडमध्ये असा मी इथे बटर पेपर घेतलेला आहे कट करून. आणि ते बटर पेपर आतमध्ये टाकण्याच्या अगोदर थोडंसं ऑइल ग्रेस केलेलं आहे मध्ये, आणि मग मी बटर पेपर ठेवून दिलेला आहे. तसंच त्या वरच्या बटर पेपरवरती एक चम्मच ऑइल ॲड केलं आणि त्याला पूर्ण असं टीनला मी ग्रीस करून घेतलं बटर पेपरच्या ऑइलनी. आता हे जे काही प्रीमिक्स आपण पूर्ण घेतलेलं आहे ना भांड्यामध्ये रेडी करून, ते आपण आता मस्त असे टीनमध्ये काढून घेऊयात. पण टीनमध्ये काढून घेता वेळेस ना जे काही आपण चम्मचने किंवा मग ज्याच्याने काढतोत ना, ज्याच्याने फेटून घेतलं आहे ते भांड्याच्या या साईडला लागता कामा नये, त्याच्यामुळे आपला स्पंज खराब होतो आणि व्यवस्थित पाहिजे तसा आपल्याला हा जो प्रीमिक्सचा केक आहे ना तो रेडी नाही होणार. त्यामुळे चम्मचचं जे आहे ना बाजूला कुठेच लागू द्यायचं नाही आहे, पूर्णपणे यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघितलं आत्ता मी कपडा कशा पद्धतीने घडी मारून ठेवलं आणि त्याला कशा पद्धतीने असा टॅप केलेला आहे, जेणेकरून त्या गुठळ्या आहेत ना त्या पण कमी होतील आणि क्लिअर येईल त्याला व्यवस्थित राऊंड असं. म्हणून आपल्याला ते एकदम सोप्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. साईडने बघू शकतो तुम्ही, खाली मी ऑइल टाकलं आणि बटर पेपर ना, त्यामुळे साईड सोडलेले आहेत त्याच्या. तर ते मस्त असं मोठ्या पातेल्यामध्ये ठेवून एक स्टँड ठेवलेला आहे मी, आणि एक त्याला आता तीस मिनटं मी गॅसवरती ठेवून देणार आहे मीडियम असं. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाहीत त्या त्या तुम्ही कमेंट कमेंट करा खाली, मी त्या त्या तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. तर ते आता मी तीस मिनटासाठी एक पातेल्यामध्ये गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. बिना ओव्हनचे गॅसवरती कसे आईस केक बनवायचे ते शिकवणार आहोत बरं का आपण, सर्वात महत्त्वाचं तुम्ही लक्षात ठेवा.
तर आता आपण इकडे क्रीम रेडी करून घेणार आहोत. म्हणजे ज्या क्रीमने आपल्याला इथे डिझाईन वगैरे बनवायची आहे आणि जे केकची क्रीम असते ना ते आपण आता इथे रेडी करून घेणार आहोत. त्यामुळे हवं तर इथे तुम्ही स्टीलचं थंड फ्रीजला ठेवून असं भांडं घेऊ शकतो. जर नसेल तर तुमच्याकडे असं प्लास्टिकचा बाऊलही घेतला तरी चालेल. तर इथे माझा फ्रेश असा हा प्लास्टिकचा बाऊल आहे. प्रत्येक वेळेस मी केकची ऑर्डर आली ना तेव्हा या बाऊलचा म्हणजे यूज करत असते. तर आता इथे मी दोनशे ग्रॅम क्रीम घेतलेली आहे. सनविपची हे फ्रेश अशी क्रीम आहे. की क्रीमचे ब्रँड क्वालिटी, प्रीमिक्सचे ब्रँड क्वालिटी सगळं तुम्हाला हळूहळू पुढं सांगेल मी. तर अशा पद्धतीने हा जो बेस आहे ना आपल्याकडे रेडी झालेला आहे. तर याच अशा बेसपासून सुंदर असा केक आपण कसा बनवला एकदम सोप्या साध्या पद्धतीने मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बेस तुम्हाला अगोदर समजावून सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर नंतरचा व्हिडिओ छान असा डिझाईनचा केक कसा बनवला ते तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा बरं का. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा केक आपण राजच्या बड्डेसाठी केलेला होता, कुठला फ्लेवर होता, कसा बनवला ते तुम्हाला मी पुढं कंटिन्यू व्हिडिओमध्ये सांगेलच. तर फॅमिली पटापट नवीन असेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, लगेच त्याचा नंतरचा व्हिडिओ मी येत.